अंबरनाथ शहरात अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव 2025 आयोजित करण्यात येणार असल्याची घोषणा नुकतीच करण्यात आली आहे. हा उपक्रम अखिल भारतीय चित्रपट महामंडळ आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित होत आहे. या महोत्सवाचे उद्दिष्ट म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीतील दर्जेदार कलाकृतींना प्रोत्साहन देणे, तसेच नवोदित निर्मात्यांना आपली कला सादर करण्यासाठी एक भक्कम व्यासपीठ उपलब्ध करून देणे. या महोत्सवाची घोषणा अंबर भरारी संस्थेचे संस्थापक आणि प्रमुख आयोजक श्री सुनील चौधरी यांनी केली. महोत्सवाचे दिग्दर्शक श्री महेंद्र पाटील यांनी सांगितले की जानेवारी 2025 ते ऑक्टोबर 2025 या कालावधीत प्रदर्शित झालेल्या तसेच आगामी मराठी चित्रपटांना या महोत्सवात सहभागी होता येईल. या माध्यमातून मराठी चित्रपटांमधील सर्जनशीलता, सामाजिक जाण आणि सांस्कृतिक अभिव्यक्तीला योग्य तो सन्मान मिळणार आहे. हा महोत्सव केवळ स्पर्धात्मक कार्यक्रम नसून मराठी सिनेमाच्या प्रगतीचा आणि विविधतेचा उत्सव ठरणार आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी चित्रपट महोत्सव समितीचे सदस्य महेश सुभेदार, जगदीश हडप, अवयव शिंदे, डॉक्टर गणेश राठोड तसेच डॉक्टर राहुल चौधरी, श्री दत्ता घावट, सौ प्राची परांजपे आणि सौ दीक्षित हे सक्रियपणे सहभागी झाले आहेत. अंबरनाथ शहरात यानिमित्ताने विविध चित्रपट प्रदर्शन, चर्चासत्रे आणि कलाकारांसोबत संवाद सत्रे आयोजित केली जाणार आहेत. या सर्व उपक्रमामुळे चित्रपट रसिकांना आणि कलाकारांना एकत्र येण्याची संधी मिळणार आहे. यावर्षी अंबर भरारी संस्थेचा 10वा वर्धापन दिन साजरा होत असल्याने या महोत्सवाची घोषणा अधिकच विशेष ठरली आहे. संस्थेने मागील दशकभरात कलाक्षेत्रात सातत्याने कार्य करत मराठी चित्रपटसृष्टीप्रती निष्ठा आणि प्रेम दाखवले आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून त्या कार्याचा गौरव होणार आहे आणि नव्या पिढीतील कलाकारांना प्रेरणादायी मंच मिळणार आहे. एकूणच अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव 2025 हा केवळ चित्रपटप्रेमींसाठी नव्हे, तर मराठी संस्कृती, भाषा आणि कलात्मकतेच्या जपणुकीसाठी एक प्रेरक उपक्रम ठरणार आहे. महाराष्ट्रातील सर्वच चित्रपटप्रेमींना या उत्सवात सहभागी होऊन मराठी चित्रपटसृष्टीचा गौरव वाढवण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.